नमस्कार, मी आदेश निर्मले. स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या pikvima भरपाई संदर्भातील मोठी अपडेट. लाखो शेतकऱ्यांना मंजूर झालेला विमा भरपाई, तिचं वितरण आणि पुढील नियोजन यावर सविस्तर चर्चा करूया. चला तर सुरुवात करूया. खरीप हंगाम दोन हजार चोवीस नुकसान झालेल्या ऐंशी लाख त्रेपन्न हजार शेतकऱ्यांना सरकारकडून एकूण तीन हजार आठशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांची pikvima भरपाई मंजूर करण्यात आली आहे. त्यापैकी त्र्याहत्तर लाख चोपन्न हजार शेतकऱ्यांच्या खात्यात तीन हजार चारशे एकोणचाळीस कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत. उरलेले चारशे नऊ कोटी रुपये लवकरच जमा केले जाणार आहे. यामध्ये दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये अजूनही शिल्लक आहेत. जेव्हा राज्य सरकार त्यांचा दुसरा विमा हप्ता कंपन्यांना देईल त्यानंतरच ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. या भरपाईचे वितरण चार ट्रिगरनुसार करण्यात आले. ट्रिगर वन, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, छप्पन पॉईंट बावन्न लाख शेतकऱ्यांना दोन हजार आठशे चाळीस कोटी रुपये मंजूर. आतापर्यंत दोन हजार सहाशे चौऱ्याऐंशी कोटी वाटप, एकशे पंचावन्न कोटी वाटप बाकी. ट्रिगर दोन, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, एकोणीस पॉईंट अडतीस लाख शेतकऱ्यांना सातशे बारा कोटी मंजूर, सातशे सात कोटी वाटप झाले, पाच कोटी बाकी. ट्रिगर तीन, पीक काढणी पश्चात नुकसान भरपाई, दोन पॉईंट आठ लाख शेतकऱ्यांना दोनशे सत्याहत्तर कोटी मंजूर, आतापर्यंत फक्त एकोणचाळीस कोटी वाटप, अजूनही दोनशे सदतीस कोटी शिल्लक. ट्रिगर चार, पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई, एक पॉईंट चौऱ्याहत्तर लाख शेतकऱ्यांना अठरा कोटी मंजूर, सात कोटी वाटप, अकरा कोटी बाकी. एकंदरीत अजून चारशे नऊ कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणे बाकी आहे. आणि सर्वात मोठी बातमी म्हणजे खरीप हंगाम दोन हजार पंचवीस पासून योजनेत मोठे बदल झालेत. आता केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाईच राहणार आहे. इतर तीन ट्रिगर, नैसर्गिक आपत्ती, प्रतिकूल परिस्थिती आणि काढणी पश्चात नुकसान आता योजनेतून काढून टाकण्यात आले. याचा थेट परिणाम म्हणजे शेतकऱ्यांना मिळणारी भरपाई आता पूर्वीपेक्षा खूपच कमी होणार आहे. शेतकरी बांधवांनो, या बदलामुळे pikvima योजना खरोखरच शेतकऱ्यांच्या फायद्याची राहिली का? तुमच्या मते ही योजना योग्य आहे का? कृपया कमेंट बॉक्समध्ये तुमचे मत नक्की सांगा. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच शेती आणि सरकारी योजना व हवामान अंदाजसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.